नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा समा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार आणि आज बैलपोळा आहे. त्याच्यातच आपण उभं आहे पिंपळगाव बसवंत मार्केट कमिटीमध्ये. तुम्ही बघू शकता दुपारचे जवळपास तीन वाजले आणि आवक जर बघितली तर आवक फक्त आणि फक्त एक लाईन इतकी आवक आहे. जाऊन बघू आज सरासरी काय भाव चालू आहे टोमॅटोला. वीस किलोसाठीचे भाव आहे पिंपळगाव बसवंतमध्ये मित्रांनो. आणि आवक खूप कमी, दररोजच्या तुलनेत आज तीन वाजेच्या तुलनेत काहीच आवक नाही, त्याच्यामुळं बा मालाला उठावे. जाऊन बघू वीस किलोला काय रेट चालू आहे मित्रांनो. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा मित्रांनो. चला म्हणजे मित्रांनो, एक्सपोर्टवाली विचारू बांगलावाली काय भाव चालू आहे भाऊ आज?
भाव चालू है भैया चार सौ इक्यावन रुपये।
एक्सपोर्ट चालू साढ़े चार सौ, पौने पाँच सौ, पाँच सौ तक चालू है.
और खाली हो रहा है क्या?
अच्छा वाला माल
खाली हो रहा है चार
क्या
खाली हो रहा, सवा चार सौ रुपये तक खाली हो रहा.
सौ, चार सौ अकरा, चार सौ इक्कीस रुपये में खाली हो रहा है.
कौन सा गाला है अपना? I F C
I F C Indian fruit company.
I F C का गाला अपना, I F C का Indian fruit company export काम है अपना.
क्या है, आगे बढ़ेगा कि नहीं?
आगे बढ़ेगा अभी थोड़ा और, बेंगलोर डाउन हो जाएगा तो
हाँ, भाव बढ़ेगा अभी.
हाँ, बारिश भी चालू है अभी.
आगे बढ़ेगा. बारिश चालू है, बारिश की वजह से थोड़ा माल कमा रहा है, तो आज पोजीशन थोड़ा टाइट है इधर.
ठीक है ठीक है, चले.
कल थोड़ा डाउन रहा मार्केट, आगे और बढ़ सकता है मार्केट और अभी बेंगलोर दो चार दिन के बाद.
हाँ कल ठीक है, चलेगा. मित्रांनो, अशा प्रकारे एक्सपोर्टच्या गाड्यांना पावत्या देऊ राहिले. जवळपास चारशे एक्कावन्न रुपयापर्यंत पावत्या देत आहे, चारशे एक्कावन्न ते पावणे पाचशेपर्यंत खाली होतील चारशेच्या वरती अशी एक अपेक्षा आज.
क्या पूछने का?
ए एफ सी वाले बोला काय चालू आहे आज?
आज मार्केट बहुत चांगला है. चार सौ चार सौ इकसठ,
किती चांगला चांगला किती?
तो
इकहत्तर, इक्यासी, पाँच सौ, पाँच सौ तक चालू है.
पाच सौ तक चालू है. खाली होंगे क्या? साढ़े चार सौ तक
खाली हो रहा है
साढ़े चार सौ
खाली होंगे.
साढ़े चार सौ, सवा चार सौ रुपये को खाली हो रहा है.
में पाँच रुपये कम करके, तीस
ठीक है
उनका उनका जो है एफ सी, अपना I F C.
रुपये कम करके खाली हो गया हमारा.
ठीक है ठीक है. और अपना कौन सा है भाई?
S G.
S G S G ना? ठीक है, चालेल चला.
ये आ गए बी एफ टी वाले, ये भी एक्सपोर्टर है.
हाँ, क्या चालू है बी एफ टी का?
चारशे एकाहत्तर चालू है.
चारशे एकाहत्तर. ठीक आहे ठीक.
अरे बांगल्याला नाही घ्यायचं आपल्याला, लोकलला घ्यायचं आहे.
बांगला नाही, लोकल लोकल
हे दादा लोकल आहे आपल्याला.
बांगला नाही. बोल.
चारशे, सव्वा चार लावा, साडेचार चला.
धर चार नंबरच्या गल्लीला.
जाय रे, जाऊ चल निघा.
लोकल आहे भाऊ, आपलं काय बांगला बिंगला नाही ना.
मग असू दे ना.
कुठला माल आहे दादा? माल कुठला आहे?
बरोबर.
बरोबर.
किती? चारशे एक्कावन्न.
चारशे अक्कावन्न. आता हे रिजनेबल आहे, लोकल म्हणजे लोकल
लोकल आहे का?
ऐकून घे, लोकल आहे, एक्सपोर्ट वाले त्या रेटमध्ये घेत आहे, जरा समजून घ्या.
टाईपच आहे. हा, एक्सपोर्ट वाले. हम्म.
मग मी लोकलला तू कमी जायला पाहिजे का बांगल्याला जास्त जायला पाहिजे?
लोकल मध्ये फक्त साफसुथरं पाचशे एक लोक बांगलावाल्यांचे भाऊ.
नाही हो. लोकलला पाचशे एक लावा.
लोकलला कुठं पाचशे एक रुपये काय?
खाली करा निवांत, पेमेंट लगेच घ्या. पाचशे बांगलावाल्याचे पाचशे एक तिकडे जाऊन बरोबर दीडशे कमी करतात.
नाही, कमी नाही, कमी चाल.
मित्रांनो, आजची मंडी बघू शकता तुम्ही. आज मंडीत उठाव जास्त आहे आणि माल कमी आहे मंडीमध्ये. सणामुळे आज बऱ्यापैकी माल कमी येईल अशा एक अपेक्षा वाटते. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून आजची काय सरासरी मंडी चालू आहे. भाई, क्या चालू है आज की मंडी? काय अभी नाही चालू?
चारशे रुपये.
कुठला माल आहे भाऊ?
तो माल आहे ना ठेटाळ्याचा आहे.
खटाळ्याचा. काय काय भाव मागितला आज?
आज मागितला लोकलचा तीनशे एकाहत्तर रुपये आणि गुवाहाटी माहिती चारशे रुपये.
चारशे रुपये.
हा.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा आता हे पावसा पाण्याचं तर आज पावसात खुडून आणि पावसात पुसून आणि भरेल ते आम्ही.
सणासुदीचं भाऊ आज.
आणि त्याशिवाय आज सण केला नाही आम्ही.
हां.
ते आता इडं आलो ना, त्या एवढ्यात आणि त्या तेवढ्यात म्हणून राहिले, कस काय व्हायचं?
ठीक आहे, चालेल. व्यापारी आहे का तुम्ही?
हो, व्यापारी.
काय भाव चालू आहे आज? काय मंडी?
बोला ना तुम्ही.
अलग है अलग, पूरा एक जैसा माल है.
कुठला आहे भाऊ माल? माल कुठला आहे?
माल विंचूर दळवी साहेब, बड- पांढुर्ली. एक्सपोर्ट पाचशे सहाशे रुपये चालू आहे.
पावते देऊ राहिले की एक्सपोर्टचे देते?
हा, नाही नाही, पावती नाही घेत त्याला. हे चारशे चारशे फायनल आहे ते भाऊ. लय जे जीव कसरत काढून आणलेला माल आहे.
याचं काय होईल फायनल?
हा, कोणाचं?
काय भाव मागितलं काका आज? काय भाव मागितला? साडेतीनशे. काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे आज? काय जायला पाहिजे
चारशे अकरा जायला पाहिजे.
आजचा दिवस? हा, ठीक. काय भाव मागितला काका आज?
हो, सव्वा तीनशे लावू. बोला पटकन. हा, गाडी वडनेर वडनेर वडनेरची आहे. काय करू देऊ? तुम्ही आम्हाला माहिती आहे, ते चारशे नाही लागणार, साडेतीनशे लागेल. कॅरेट किती आहे?
येस.
शहाण्णव कॅरेट, शहाण्णव कॅरेट. जा, तीनशे एकाहत्तर रुपये लावले, जाओ तुमच्याकरता जा. तीनशे एकाहत्तर लोकल, लोकल तीनशे एकाहत्तर.
लोकल.
इथंच पाहून घे परत. हा, वीस किलो कम्प्लीट मोजून घे.
माल तिथं दाखवा आणि वीस किलो मोजून द्या, तिथं जावा. हा. तिथे गेटच्या समोर हा गाळा तपातो, लाईट लागेल गाळा आहे पहा, तपातो दिसला का इकडे?
काय भाव मागितलं भाऊ?
चारशे रुपये पर्यंत मागता.
चारशे. काय अपेक्षा आज, किती जायला पाहिजे?
पाचशे जायला पाहिजे पुढे.
आज पाचशे जायला पाहिजे. ठीक आहे. कुठला माल आहे आपला? खेरवाडी.
काढायचा काढा ना.
लोकल, हा लोकलच.
S R S K.
Report त्याला मग म्हणशील काही सांगू.
काय चालू शेटजी आजची काय मंडी?
आज हे काय लोकल साडेतीनशे, पावणे पावणे चारशे आणि गुवाहाटी साडेचारशे.
तीनशे एक्क्याऐंशी रुपये local. S K S K gold. कुठला माल?
आंतरवेली.
आंतरवेली.
आज दोन तारीख, दोन नऊ.
काय हो मागितलं भाऊ आज?
चारशे एकावन्न.
चारशे एक्कावन्न रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
यायला पाहिजे पाचशे पर्यंत.
कुठला माल आहे आपला? देवळा. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. चालू आहे आज?
चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे. गुवाहाटी चालू है ना अपना? क्या आगे होगा क्या नहीं आज? इससे आगे नहीं जाएगा? पाँच सौ नहीं होगा क्या आगे?
नाही नाही.
आमची घ्या इंटरव्ह्यू थोडी.
कुठला आहे भाऊ माल, कुठला आहे?
जोपूरचा आहे.
काय भाव मागितला आज?
आज चारशे साडेचारशे रुपये मागितला ना.
लोकल का गुवाहाटी?
गुवाहाटी, गुवाहाटी.
आणि लोकल?
लोकल चालू तीनशे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे पर्यंत.
हा, साडेतीनशे पर्यंत.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे मग आज?
बस झालं, एवढा भरपूर झाला आता.
हे तरी टिकायला पाहिजे भाऊ.
हा, हे तरी लय झालं, आकलीच्या बाहेर पैसा नको एवढा.
हा, ते बरोबर आहे.
राहिलं तरी शेतकऱ्याला पैसे होतील.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आता हे लवकर टीव्ही.
कुठला माल आहे?
माल सोकरातचा आहे ना.
सोकरतचा आहे. काय भाव मागितला आज?
गुवाहाटी दिला साडेचार ना.
हा.
आणि आता याची काय मागायची पाहू लिहू राहिले.
इसकी बहन की मजे मजे.
अभी तो मजे मजे आहे का?
ये बोल, याचे काय किती देऊ?
लावून द्यायचे तीनशे.
मीडियम आहे, तीनशे रुपये लावून देतो.
नाही रे, योग्य लाव. नाही नाही, पावणे चारशे लाव. नाही रे, योग्य लाव ना.
जाय, पलटून जाय, जाय.
योग्य लाव ना.
अरे ऐकत जाय जरा, कुठं तरी ऐकत जाय.
ऐकायला चालू मी.
पलटी होईल ती, पलटी होईल ना.
योग्य लाव.
या बाय, कॅमेरामॅन को साक्षी मान के
रोज रोज पाहतो मी तुमचे व्हिडिओ रोज.
धन्यवाद भाऊ, असेच पाहत राहा, सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलला.
आणि मग कमी दिला रे.
तीनशे एकवीस रुपये.
मीडियम माल बघा पहिले, मीडियम आहे, मीडियम.
मीडियम आहे का?
हा.
पहा आज काही शेतकऱ्यांचे क- येऊ द्या का?
आहे आजचा दिवस इकडे बघ.
आज काही डोळ्याला पाणी येऊ द्या.
आज पोळा आहे.
हा.
पोळ्यामुळे माल येईल, थोडा लेट येईल माल, पण शंभर टक्के येईल माल.
एवढा नाही येणार पण.
अरे माझी चिठ्ठी दे, मग भाषण कर ना. तुझी तुझी चिठ्ठीवर भाषण कर ना तू.
चालेल, चला. दिला? काय भाव दिला? चारशे रुपये लोकल. हा, दहा वीस तीस कमीच परत.
हा किटका किडका वैसा नाही.
काय भाव दिला काका? तीनशे अकरा. कुठला माल आहे आपला? वडाळी होई. ठीक. काय चालू आहे सेट म्हणजे काय?
ओरिजिनल काय सांगा.
हा, यो ओरिजिनल, ओरिजिनल.
शिंदेगाव.
शिंदेगाव. ठीक आहे. आज येऊन झालं तुम्ही युट्यूबला.
काय चाललं?
हा, फार्मासेट.
लाव ना. अरे.
किती हे किती कॅरेट आहे?
अरे एवढं पाणी चालू आहे, अरे काय सांगावं तुला मी डायरेक्ट आहे ना. हा हे जाळे आहे ना, पस्तीस जाळे.
चाल रे, चाल मार, चल चल.
हा लाव ना पाचशे पाचशे
काय लावू तुला माझ्या संग यायचं आहे. किती कॅरेट आहे टोटल?
पस्तीस कॅरेट. नाही रे, थोडे गेला, थोडे, अरे गेला थोडं, अरे थोडे गेला फक्त ते काय
तू इच्छा जाय तू. कालच हा खाली करून गेला कोण?
कोण थोडं थोडं येऊ गेला.
सीताराम आपल्याकडे.
अरे अरे मी काय थोडं थोडं फक्त, थोडं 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 थोडं, अरे थोडं फक्त, अरे थोडं फक्त, अरे मी ऐक ना, ऐक ना, ऐक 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 ना, ऐक ना.
जाय तू बिंदास. त्याच्यावर एक रुपया वाढ ना, त्याच्यावर तुला जी पावती येईल ती घे. नाही होणार, जाय. साडेचारशे.
कुठला माल आहे भाऊ?
कानमंडळाचं
कान मंडळी.
मी एकवीसच लावणार होतो.
एकाहत्तर बोला.
अरे एकवीसच लावणार होतो, ऐकत जाय.
अरे एकाहत्तरला बघ.
नको नको, एकवीसच लावणार.
अरे एक अरे अरे मी जास्त नाही बोलत, एकाहत्तरला बघ.
नाही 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 होणार.
अरे एकाहत्तरला.
एकवीसच लावणार होतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास सव्वा तीन ते साडेतीनच्या दरम्यानचं मार्केट आहे. मंडी भरायला सुरुवात झाली आणि मार्केट जर बघितलं तर सरासरी आज पण वीस ते तीस रुपयाने मार्केट वाढले असं आपल्याला दिसतंय. जवळपास पावणे चारशे रुपयेपर्यंत मीडियम लोकल माल जाऊ राहिले आणि चारशे ते साडेचारशे रुपयेपर्यंत गुवाहाटी. बांगलादेशचा अजून आलेले नाही व्यापारी, बघू दुसऱ्या व्हिडिओमध्ये कळेलच आपल्याला. पण परंतु आज सरासरी चांगले माल चारशे रुपयाच्या वरती खरेदी करताय, पावत्या देत आहे. अशा प्रकारे मित्रांनो आजची मंडी भरलेली आहे आणि उठाव पण आहे मालाला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.